हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा नवीनशा व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मी इथं ही डिझायनर साडीची काष्टा शिवलेली आहे, तीच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर कशी शिवली ते पण मला नक्की कमेंट करून सांगा आणि ह्या साडीची मी शिलाई किती घेतली आहे ती पण मी तुम्हाला सांगते. आणि त्याच्यानंतर अजून तुम्हाला बघा, हां, तुमच्या इकडे ह्या डिझायनर साडीला किती पैसे घेतात ते पण मला नक्की कमेंट करून सांगा, किती शिलाई घेतात. तर बघू शकता हा कष्ट्याचा पाय एक, तर त्याला पण बघा खड्यांचं आहे. आणि त्याच्यानंतर हा पण एक कष्ट्याचा पाय आहे, त्याला पण बघा किती खडे आहेत, त्याला किती खडे आहेत बघू शकता. त्याच्यानंतर हा पाठीमागून काष्टा, तर डबल काष्टा शिवलेला आहे. तर बॉर्डर एकाच साईडने आलेली आहे, हे बघू शकता बॉर्डर आहे, ही काष्ट्याची एक बॉर्डर आहे. आणि ही हा असा काष्टा, तर हा असा काष्टा शिवलेला आहे बघू शकता. आणि त्याच्यानंतर हा पदर आहे, पदर पण इथेच अटॅच करावा लागतो पाठीमागं. तर हा पदर आहे, मला दाखवते मी. तर हा पदर आहे. तर हा पदर आहे बघू शकता. तर हा शिवलेला काष्ट साडीची शिलाई मी 800 रुपये घेतलेले आहे. बघू शकता खाली पण हे कसं आलेलं आहे, अस्तर लावून. आणि विविध हे असे स्टोनचे शिवायला थोडे जास्त शिलाई असते, पण रेग्युलरचं कस्टमर असल्यामुळे मी 800 रुपये घेतली. तर मला परवडलं का हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हां, कशी शिवली ते पण नक्की कमेंट करून सांगा. तर मी तेच तुमच्याबरोबर शेअर करते, साडी कशी झाली आहे शिवून. तर पाठीमागून बघा ही असा काष्टा आणि बॉर्डर आलेली आहे आणि हा एवढा लॉंग पदर काढलेला आहे. तर बघू शकता सगळ्याला स्टोन आहे, तर हा शिवायला खूप जड जाते स्टोनचा असल्यामुळे. तर बघू शकता अशी ही पाठीमागून साडी झालेली आहे काष्टासकट. आणि फ्रंटनी पाहाल तर असे बघा अशी झालेली आहे ही साडी. सिर्फ पॅन्टसारखीच असते शिवायला, पण त्यात चुन्नट वगैरे टाकून हे शिवावं लागते. तर कशी झाली ही साडी नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.